आणि तीच पिढी पुढच्या काळामध्ये योगेशच्या बाबतीत आमच्या बरोबर आली. योगेश आम्ही जवळपास 3-4 वर्ष एकत्र, म्हणजे साधारण 8वीपासून ते 12वीपर्यंत आम्ही एका वर्गात होतो. त्यामुळे ह्या जुन्या पिढीचे ऋणानुबंध हे पुढच्या काळात अशाच पद्धतीनं सुरू राहिले आणि आज अशा पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मगाशी असलम शेख सरांनी अतिशय चांगली अनेक उदाहरणं देत या अभियानाचं महत्त्व आपल्या सर्वांच्यासाठी विशद केलं. आता या अभियानामध्ये नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत हा सगळा उपक्रम या निमित्तानं या संस्थेच्या वतीनं सुरू होतो. 17 सप्टेंबरपासून काल आज 2 ऑक्टोबरपर्यंत अशाच पद्धतीचं अभियान देशभर भारतभर सुरू आहे. मग नशामुक्त अभियानाच्या संदर्भात जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये अनेक युवकांचे मॅरेथॉन स्पर्धा या निमित्तानं संपन्न झाल्या. कोल्हापूर शहरात सुद्धा गेल्या आठवड्यामध्ये आम्ही सर्वांनी 4-5 हजार युवकांची नशामुक्त अभियानांतर्गत मॅरेथॉन केली आणि नशामुक्त देश होण्यासाठीचा जो काही संकल्प आहे, संदेश आहे, हा संदेश आम्ही साऱ्या देशभर देण्याचा या निमित्तानं प्रयत्न करतोय. समर्थ फाउंडेशन हे या सगळ्या अभियानाला आपल्या सगळ्या कार्याच्या वतीनं बळ देत आहे. ही खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमी. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये मधुमेह, वेदना आणि रोग हे 3 अभियानाचे विषय यामध्ये आहेत. इथं उपस्थित असलेल्या किमान 10 लोकांना मधुमेह असेल,
100%.
इथं उपस्थित असलेल्या किमान 10-12 लोकांना काही ना काही वेदना असतील. मी सुद्धा पाठीच्या दुखण्यानं आजारी आहे. इथं उपस्थित असलेल्या किमान 10-15 लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी आहेत, रोग आहेत. पण यांनी घातलेला जो दुसरा विषय आहे, दुसरा व्यसनमुक्त अभियान, यामध्ये त्यातला कोणीही असणार नाही याची खात्री. परंतु मगाशी सरांनी सांगितलं की आम्ही एखाद्या कीर्तनामध्ये जातो, प्रवचनामध्ये जातो, व्यसनमुक्तीच्या संदर्भात आवाहन करतो, परंतु ती माणसं वारकरी असतात, माळकरी असतात, ती वेगवेगळ्या पद्धतीनं व्यसनमुक्तीचं कार्य करतात. त्यांच्या समोर हे सांगण्यात काही पॉईंट नाही, म्हणजे व्यसनमुक्तीच्या बाबतीत. परंतु आपण सगळेजण या ठिकाणी जे उपस्थित आहोत, या उपस्थित असलेल्या लोकांची एक जबाबदारी आहे की आपण किमान इथे एक 50 वर लोक उपस्थित आहेत, त्या 50 वर लोकांनी किमान एक एक माणूस जो व्यसनाच्या आहारी गेलाय, जो नशेच्या आहारी गेलाय, या प्रत्येकानं एक एक माणूस जरी या केंद्रामध्ये आणला आणि त्याला व्यसनमुक्तीच्या संदर्भातल्या इथल्या सगळ्या ज्या काही म्हणजे काय म्हणता येईल, उपाय काय काय आहेत, या उपायाच्या संदर्भात त्याला मार्गदर्शन इथून ह्या केंद्रातून केलं तर निश्चितपणानं आजच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटनाचा आणि हा उपक्रम सुरू केल्याचं सार्थक या निमित्तानं होईल असा मला या निमित्तानं विश्वास वाटतो. आणि खरोखर आहे, म्हणजे तुम्ही पहा, आपण जरी व्यसनी नसलो तरी आपल्याला माहिती असलेले अनेक मंडळी व्यसनी असतात की जे आपण वारंवार त्यांच्यासमोर बोलत असतो, हा दारुडा आहे, हा गांजिष्ट आहे, हा वेगवेगळ्या पद्धतीची व्यसन करतो. तर त्यापैकी इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक एक माणसानं एक माणसाचं व्यसनमुक्त करण्याचं धोरण स्वीकारलं तर निश्चितपणानं हे अभियान अशा पद्धतीनं यशस्वी होईल असा मला या निमित्तानं विश्वास वाटतो. खरं तर आज दसऱ्याच्या निमित्तानं योगेशनी हा केलेला जो काही उपक्रम आहे आणि समर्थ फाउंडेशननं दिलेली त्याला साथ आहे, ही निश्चितपणानं उद्याच्या भविष्यकाळामध्ये या अभियानाला बळकटी देणारी ठरेल. आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिलात याबद्दल आपणा सर्वांचं अभिनंदन करावं तितकं थोडंच आहे. आज दसरा आहे, या दसऱ्याच्या सणाच्या निमित्तानं तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी शुभेच्छा व्यक्त करतो, दसऱ्याच्या शुभेच्छा देतो आणि या उपक्रमाला देखील, साळोखे एंटरप्राइजेस या उपक्रमाला देखील आणि व्यसनमुक्त अभियान, नशामुक्त अभियान, मधुमेहमुक्त अभियान या सगळ्या अभियानाला सुद्धा या दसऱ्याच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
दवाखान्यात कशी चालली?